लोकांचे प्रवेश कसे थांबवता था येतील लोकांना कसं बाजूला ठेवता येईल शिवसैनिकांची कायम हिडीस फिडीस व्यवहार करणे मी स्वतः नीलम गोरेंकडे दोन हजार सतराला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाच्या वेळेला शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याच्या संदर्भात विनंती केली होती पण नीलम गोरेंनी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसपर्यंत माझा पक्षप्रवेश होऊ दिला नाही अक्षरशः नीलम गोरेंना न सांगता गुपचूप म्हणजे पक्षप्रवेश होऊ नये होईपर्यंत निलम गोरेंच्या कानावर पडू नये याची काळजी अनेक नेत्यांनी घेतली आणि सन्माननीय सचिन भाऊ आहिर यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश होऊ शकला हे उदाहरण यासाठी की नीलम गोरे कधीही कुणालाही पक्षात येऊ देत नाहीत वाढू देत नाहीत पक्षात कुणाला प्रवेश द्यायचा कुणाला नेमणूक द्यायची कुणाला जबाबदारी द्यायची कुणाला पद द्यायची हे सगळं काम निलम गोरे बघायच्या आता जर त्यांचं असं म्हणणं असेल की त्यांनी दोन मर्सिडीज दिल्या वगैरे त्याच्या सांगत आहेत तर माझा साधा प्रश्न आहे हडपसर भागामध्ये पी एम टीने डिस्पेन्सरीची प्रॅक्टिस करण्यासाठी जाय करणाऱ्या निलम गोरे यांनी पहिली आमदारकी घेण्यासाठी दोन मर्सिडीज कुठून आणल्या ते का सांगावं लागेल त्यांनी आम्हाला की जर त्यांना आम्ही आमदारकी दिली आणि पद देण्यासाठी जर मर्सिडीज असतील तर निलम गोरेंनी सुद्धा मर्सिडीज दिल्या असतील कदाचित मग निलम गोरेंनी मर्सिडीज कुठून आणल्या कारण त्या तर पी एम टीने ये करायच्या निलम गोरेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची दोन अडीचशे कोटीची प्रॉपर्टी वाढली निलम गोरेंची खातीसुद्धा तपासावी लागतील आता भारतातली आणि भारताच्या बाहेरची लंडन वगैरे कुठलीही मला अजिबात कुठल्याही इतर लोकांना याच्यात ओढायची इच्छा नाहीये परंतु साहित्य संमेलनामध्ये साहित्यिकांना बोलावलं जातं इथपर्यंत ठीक आहे साहित्य संमेलनामध्ये ज्या व्यक्तीला बोलावलं जातं त्याचं एखादं कविता संग्रह एखादा वैचारिक संग्रह समीक्षा ग्रंथ एखादं काही कादंबरी कथा गेला बाजार चारोळी संग्रह तरी प्रकाशित असावा नीलम गोरेंना कोणत्या निकषाने साहित्य मंडळाने आणलं होतं साहित्य मंडळाची कोणती अगतिकता अपरिहार्यता होती हेही स्पष्ट झालं पाहिजे निलम गोरेंचं मी समजू शकते कारण स्वतःला प्रमाणित करून घेण्याची नामी संधी त्या प्रत्येक वेळेला शोधत असतात त्यामुळे त्यांचं मी समजूच शकते पण साहित्य मंडळाने कसं काय त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हिटेशन दिलं होतं आणि तिथे जाऊन त्या मंचाचा वापर ज्या पक्षावर चिखलफेक करण्यासाठी त्यांनी केला त्याच पक्षाने त्यांना चार वेळा आमदारकी दिली आहे हा पक्ष प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अपार मेहनतीतून उभा राहिलेला पक्ष आहे या पक्षाने महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला आहे मात्र असं असताना या पक्षावर आणि पक्षप्रमुखांवर चिखलपेक करण्याचा निलम गोरेंचा प्रयत्न अतिशय केविलवाना आहे नीलम गोरेंना एखादी राज्यसभा किंवा मंत्रिपद पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्यांनी ते खुशाल पाडून घ्यावं त्यासाठी त्यांना सत्ताधाऱ्यांचं चालन करायचं असेल तर ते सुद्धा त्यांनी करावं परंतु ते लांगुल चालन करताना प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी अत्यंत उदात्त परंपरा जोपासली आहे आणि छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न जो शिवसेनेकडून झाला आहे मग त्या कल्पनाताई नरहिरे असतील खासदार चंद्रकांत खैरे असतील किंवा तुमच्यासमोर उभी राहून बोलणारी सुषमा अंधारे असेल या सगळ्या परंपरेच्या मुळावर घाव घालण्याचा त्यांचा प्रयत्न अश्लाघ्य आहे त्यांनी पक्षाची आणि पक्षप्रमुखांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे सबब मी पक्षाची प्रवक्ता म्हणून या महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून नीलम गोरे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे बघा नीलम गोरे अत्यंत गडगंज श्रीमंत असणाऱ्या लोकांना पैशाची ददात नाही एका पदाला दोन मर्सिडीज म्हणजे आतापर्यंत त्यांनी दहा पद भोगलेली आहेत म्हणजे जवळपास त्यांनी अठरा ते वीस मर्सिडीजचा खर्च केला आहे आता अठरा ते वीस मर्सिडीजचा जर खर्च त्यांनी केला असेल तर पैसा चिकार आहे त्यांच्याकडे त्यामुळे त्यांनी जी भाषा वापरली आहे जे शब्द वापरले आहेत त्याचं कॅल्क्युलेशन माझी लिगल टीम करत आहे माझ्या लिगल टीमकडून त्याचं ड्राफ्टिंग सुरू आहे संध्याकाळपर्यंत त्याचं सगळं फायनल ड्राफ्टिंग होईल आणि हा सूट नेमका किती किमतीचा असेल हे सुद्धा आपल्यासमोर मी स्पष्ट करेन दुसरीकडे शरद पवार किंवा त्यांचा पक्ष आहे तो या बाबतीत कुठेही प्रतिक्रिया देत नाहीये संजय राऊत म्हणाले की शरद पवार या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते तर त्यांची सुद्धा जबाबदारी आहे यावरती बोलणं पण अजून कोणतीही प्रतिक्रिया आहे ती मला अपेक्षा नाही आहे की कोणी प्रतिक्रिया द्यावी किंवा न द्यावी जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभार संपला त्यामुळे राष्ट्रवादी काय बोलेल काँग्रेस काय बोलेल याची वाट बघणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत मला असं वाटतं की आमची लढाई लढायला -लड़ा आम्ही सक्षम आहोत ज्यांना त्यांच्यासोबत मंच शेअर करायचे आहेत त्यांनी शेअर करावेत ज्यांना त्यांचा पाहून चार स्तुतीसुमनं जे करायचं आहे ते त्यांनी करावं आम्हाला त्याच्यावरही काहीच आक्षेप नाही बोलायचं नाही आहे आमची लढाई लढण्यासाठी आम्ही समर्थ आहोत सक्षम आहोत त्यामुळे कोण काय बोलतं आहे किंवा बोलत नाही हा मुद्दा माझ्यासाठी महत्त्वाचा नाही शिवसेनेमध्ये भास्कर दादा जाधव असतील नितीन बानगुडे असतील अंबादास दानवे असतील सुषमा अंधारे असतील खमकी लोक आहेत आणि आम्ही पुरेसे आहोत नाही मग याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या लोकांचे हात भ्रष्टाचाराने माखलेले आहेत उलट माझं असं म्हणणं आहे की जर असे व्यवहार होत असतील कारण मला तर पक्षात येऊन दोन अडीच वर्ष झाली 25 त्या पंचवीस तीस वर्ष पक्षात होत्या आणि त्या असतानाचा काळ त्या सांगत आहेत जर त्या असतानाच्या काळात असं काही घडत असेल तर निश्चितपणे त्याच्या लाभार्थी त्या स्वतः असतील कारण त्यांनी काल म्हटलं की कलेक्शनचं काम एकनाथ शिंदेवर होतं त्यामुळे एकनाथ शिंदेला आणि निलम गोरे या दोघांनाच माहिती असेल की नेमकं किती कलेक्शन झालंय आणि किती नाही त्यामुळे एकनाथ शिंदेकडे कलेक्शन होतं असं जेव्हा निलम गोरेंनी काल सांगितलेलं आहे तर एकनाथ शिंदेची सुद्धा आता ही जबाबदारी आहे कि निलम गोरे सांगितलेलं कलेक्शन किती त्यांच्याकडे आहे काय काय आहे त्याची टिप्पणा त्यांनी जाहीर केली पाहिजे नाही इतरांकडून ऐकून कसं काय तुम्ही बोलू शकता इतरांनी जर शेण खाल्ल्याची बातमी दिली तर शेण खाल्ल्याच्या बातमीवर का शिक्कामोर्तब करणार आहेत का निलम गोरे म्हणजे कुणी गल्लीतली पंजू बाई आहे नीलम गोरे पक्षाने ज्यांना चार वेळाची आमदारकी दिली आणि ज्यांना विधान परिषदेच्या सभापती पदापर्यंत पोहोचवलं अशा एका महिलेकडून आलेलं वक्तव्य आहे त्यामुळे त्यांचं वक्तव्य इतकं बेसलेस आणि इतकं बेताल असू शकत नाही त्यांनी त्यांचं म्हणणं सिद्ध करावं लागेल ते कोर्टात सिद्ध करावं लागेल अन्यथा नाक घासून माफी मागावी लागेल राऊतांनी आज भाषा वापरली की त्या निर्लज्ज बाई आहेत किंवा नमक हराम आहेत संजय राऊत असं म्हणाले की मी त्या पदावरती बोललो नाही व्यक्तीवरती बोललो तो एक लक्षात घ्या ऐका ऐका हे असले व्हिक्टीम कार्ड खेळणं बंद करा आणि ह्या सुसंस्कृत भाषा बी बंद करा त्या मार्कडवाडी मध्ये गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतला जेव्हा पाठवलं आणि पवार साहेबांच्या आजारावर आणि त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत गलिच्छ भाषेत टिप्पण्या झाल्या त्यावेळेला फिदी फिदी हसणारे हेच भाजपाई होते ना त्यावेळेला सुसंस्कृतता आठवली नाही यांना सुप्रिया सुळे यांच्याबद्दल भिकारतोड शब्द वापरणाऱ्या अब्दुल सत्ताराला मंत्रीपद देताना तेव्हा सुसंस्कृतता आठवली नाही पूजा चव्हाणच्या बलात्काराचा आरोप असताना संजय राठोडला मंत्रीपद देताना सुसंस्कृतपणा आठवला देता नाही ना सुषमा अंधारेबद्दल अत्यंत गलिच्छ भाषेत बोलणारा वाचा शिवराळ संजय शिरसाट त्यावेळेला तुम्हाला सुसंस्कृतपणा ना आठवलं नाही बात निकले की तो दूर तलक जाय नीलम गोरे आमचं देणं लागतात कर्तृत्व नसताना अनेक लोकांची संधी अडवून निलम गोरेंनी अनेक पद उपभोगली मला अशी वेळ त्यांनी आणू नये की मी पत्रकार परिषद घेऊन भारी बहुजन महासंघापासून आय रिपीट वन्स अगेन भारी बहुजन महासंघामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सहकारी म्हणून काम करत होत्या तेव्हापासून ते, ते आतापर्यंत त्यांनी काय काय केलं काय काय नाही केलं या सगळ्या गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील आणि त्याची साक्ष देणारे असंख्य लोक आहेत प्राध्यापक महेंद्र कांबळे असतील जयदेव गायकवाड असतील उषा दराडे असतील किंवा कितीतरी चळवळीतले लोक आहेत अगदी आमदार पाशा पटेलांचा काल फोन आलो पाशा पटेलांनी म्हणा आयला इतकं दिल्यावर कसं काय बाईंनी इतकं बेताल वक्तव्य करावं म्हणजे कुणालाही हे वक्तव्य पटलेलं नाही चळवळीतले अनेक लोक त्यामुळे निलम गोरे बोलताना इथून पुढे थोडासा आपल्या वयाचा पदाचा आब राखावा तीवा। त्यांनी माफी जरी मागितली निलम गोरेंनी नाक घासून जरी माफी मागितली तरी आमचा लढा लढा असेल हा आत्ता लीगल टीम सकाळपासून या सगळ्या गोष्टींवरती काम करत आहे आणि लीगल टीमचं फायनल ड्राफ्टिंग माझ्या हातात चार ते पाच वाजेपर्यंत येईल तेव्हा मी अजून माहिती माझ्या अधिकृत अकाउंटवरून ही सगळी आपल्यापर्यंत पोहोचवे

स्टूडेंट फेडरेशन ऑफ इंडिया बाद में भारी बहुजन महासंघ उसके पश्चात राष्ट्रवादी कांग्रेस और फिर शिवसेना में आई थी नीलम गोरे और ईमानदारी यह दोनों शब्द इकट्ठे अच्छे नहीं लगते हैं नीलम गोरे ने हर एक पार्टी के साथ अपनी जिस तरह से अपने बर्ताव का सबूत दिया है उससे हमें उनसे कोई ज़्यादा उम्मीद नहीं है किंतु जिस पार्टी के चार बार सदस्यता लेने के बावजूद अगर आज उनको ऐसे लगता है कि वह भारतीय जनता पार्टी की ओर से या और किसी की ओर से राज्यसभा की सदस्य या मंत्री बन सकती है वो बने हमारी शुभकामनाएं उनके साथ हैं किंतु किसी और पद को पाने के लिए किसी अन्य पार्टी का लांगुल चालन करने के लिए अगर वह शिवसेना पर कीचड़ फेंकने की कोशिश करेंगी तो उसी कीचड़ में उनका मुंह काला किया जाएगा और शिवसेना का यही स्टाइल है शिवसेना को संस्कारों की बात किसी ने समझाने की जरूरत नहीं आप केस दायर करने वाले हैं उनके खिलाफ आप केस दायर करने वाले केस दायर करने वाले राज ठाकरे उद्धव ठाकरे हे भाऊ है कृपया विसरू नहीं ते महिन्यातून तीन वेळा नाही ते तीस दिवसातून तीस वेळा सुद्धा एकत्रित येऊ शकतात एक त्यांचं कौटुंबिक एकत्रित येणं आणि राजकीय भूमिका घेणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत अजित पवार आणि शरद